आणि राजसाहेबांनी सांगून सुद्धा, म्हणजे हा राजकीय कार्यक्रम नाही हे सांगून सुद्धा युबीटीच्या पक्षप्रमुखांचं भाषण हे पूर्ण राजकीय होतं. आणि राजकीय भाषणातनं गद्दार, म्हणजे ते पूर्वीपासून जे काय 3-4 वर्ष चालू आहे तेच भाषण होतं, त्याच्यामध्ये नवीन काही नव्हतं. आज महाराष्ट्राच्या जनतेने एक बघितलं की 2022ला हिंदीची सक्ती हा अहवाल ज्यांनी स्वीकारला तेच आज सांगत होते की मराठीबद्दल मला प्रेम आहे. काल आपण एक व्हिडिओ बघितलाच असेल ना, म्हणजे आमच्या एकनाथ शिंदे साहेबांनी गुजराती समूहाच्या समोर जय हिंद जय महाराष्ट्र जय गुजराती म्हटल्यानंतर ज्यांना पोटसूळ उठला होता ते काय म्हणाले, मी तुमच्या सोबत आहे, जय हिंद जय महाराष्ट्र जय गुजराती. पण ते त्यावेळी विसरले होते, नंतर त्यांच्या लक्षात आलं की आपण पण गुजराती म्हटलेलं आहे. आपल्या सगळ्यांच्या माध्यमातून 3 वर्षापूर्वी, 3 की 4 वर्षापूर्वी आम्ही देखील वरळीमध्ये केमछो वरळी हे देखील बॅनर बघितलेले आहे. गुजराती माणसाबरोबरच मराठी माणूस म्हणजे दुधातली साखर आहे अशी भाषणं देखील आपण सगळ्यांनी बघितलेली आहेत. त्याच्यामुळे दुसरं जे भाषण होतं ते पूर्ण राजकीय भाषण होतं. आणि प्रतिसाद देखील जर बघितला की जे राजसाहेबांच्या भाषणाला प्रतिसाद होता त्याच्यातला निम्मा पण प्रतिसाद हा दुसऱ्या भाषणाला नव्हता. मुद्दा एकच राहतो की मराठी माणसाच्या न्याय हक्कासाठी सगळ्यांना त्यांनी बोलवलं होतं, पण अजून मराठी ही काँग्रेसलाच कळली नाही, त्याच्यामुळे काँग्रेस तिथं नव्हती. त्यामुळे पहिली मराठी त्यांनी काँग्रेसला शिकवावी. स्वातंत्र्यवीर सावरकरांनी मराठीला पर्यायी शब्द दिलेत हे त्यांनी काँग्रेसला पटवून द्यावं. स्वातंत्र्यवीर सावरकर हे देखील मराठी भाषेचे प्रणेते होते, हे देखील मराठी भाषेचे समर्थक होते आणि खऱ्या अर्थानं या महाराष्ट्रामध्ये, देशामध्ये मराठी भाषेला राजाश्रय देण्यासाठी ज्या व्यक्तीनं प्रयत्न केले त्याचं नाव स्वातंत्र्यवीर सावरकर असं होतं. आणि म्हणून पहिलं उद्या एक आंदोलन होणं गरजेचं आहे की काँग्रेस जी काल आली नाही, म्हणजे आज आली नाही कार्यक्रमाला, त्याचं कारण काय? जर मराठीबद्दल आता भविष्यामध्ये एकत्रपणानं लढा दिला जाणार आहे तर तो पहिला काँग्रेसच्या विरोधात दिला पाहिजे. युबीटी उद्या रस्त्यावर उतरली पाहिजे. आणि स्वातंत्र्यवीर सावरकरांना शिव्या काँग्रेसनं का घातल्या? जे मराठी भाषेला फार मोठं करण्याच्या दृष्टीनं काम करत होते त्यांच्या बाबतीमध्ये काँग्रेसची भूमिका अशी काय आहे हे देखील त्यांनी विचारलं पाहिजे. परंतु एक स्पष्ट झालेलं आहे की एक भाषण हे मराठीच्या कल्याणाचं होतं आणि दुसरं भाषण जे आहे ते फक्त सत्तेचं होतं. सत्ता आता महाराष्ट्रामध्ये कशी येईल, भाषणात बघा ना, आता महाराष्ट्रात सत्ता कशी येईल, मुंबईमध्ये सत्ता कशी येईल, या सत्तेच्या हव्यासापोटी झालेलं भाषण होतं. हे क्लिअर कट महाराष्ट्राच्या जनतेला आजच्या भाषणातनं कळलेलं आहे. राजसाहेबांच्या भाषणामध्ये कुठेही आम्ही एकत्र येऊन निवडणूक लढणार आहे हे म्हटलेलं नसताना आम्ही आता एकत्र आहोत असं महाराष्ट्राला सांगण्याची काही गरज नाही. तुम्ही जर एकत्र आला कुटुंब म्हणून तर सगळ्यांनाच आनंद आहे. पण एक अंडरलाईन करण्यासारखं राज ठाकरेंचं जे वाक्य आहे, त्यांनी हे म्हटलंय की युत्या करणं, आघाडी करणं याच्यापेक्षा मराठीसाठी एकत्र येणं हे गरजेचं आहे. आणि म्हणून त्यांनी अधोरेखित केलं की आजचा मेळावा हा मराठी पुरताच मर्यादित होता, त्याच्यामुळे तुम्ही किती समोरच्यांनी टाहो फोडला तर आपण मराठीसाठीच एकत्र आलेलो आहोत, हे त्यांच्या त्या वाक्यातनं सिद्ध होतं. आणि ज्या पद्धतीनं बाकीची भाषणं झाली, म्हणजे दुसरं दुसरं भाषण झालं, त्याच्यामध्ये फक्त हेटाळणी, बदनामी, शिव्या, केंद्र सरकारवर काहीतरी वेगळ्या पद्धतीनं आगपाखड, एकनाथ शिंदे साहेबांवर आगपाखड, देवेंद्रजींवर आगपाखड, त्याच्यामध्ये काही नवीन नव्हतं. पण परिपक्व राजकारणी कसा असतो हे आज देवेंद्रजींनी दाखवून दिलं. देवेंद्रजींनी असं सांगितलं की माझ्यामुळं जर दोन भाऊ एकत्र आले असतील तर ते परमभाग्य आहे. त्याच्यामुळे हे राजकारणाचा आदर्श देखील दुसऱ्या नंबरला भाषण करणाऱ्या मंडळींनी घेतला पाहिजे, एवढंच मला या पत्रकार परिषदेतनं सांगायचं होतं. आणि आजचा मेळावा किंवा आजचा जो काही मेळावा होता हा मराठी माणसाच्या नावावर घेऊन याच्यामध्ये अनेकांनी स्वतःची राजकीय पोळी बाजून घेण्याचा देखील प्रयत्न केला, पण राजसाहेबांच्या भाषणामध्ये असं कुठेही पुढे आलं नाही की हा जो मेळावा आहे तो एकत्र येण्याचा आहे, एकत्र काम करण्याचा आहे. त्यांनी त्यांची भूमिका नेहमीच्या पद्धतीनं स्पष्ट केली, सगळ्यांना मान सन्मान दिला आणि त्यांचं भाषण संपलं. पण दुसरं भाषण फक्त आणि फक्त सत्तेसाठी आणि खुर्चीसाठी होतं.
एक असं झालं की म्हणजे अनेकांना जमलं नाही की देवेंद्र फडणवीसांना जमलं. आणि दुसऱ्या बाजूला उद्धव ठाकरे यांचं काय तर म्हणजे आमच्यातलं अंतरपाट अनाजी पंतांनी बोलतो तर दोन्ही वाक्य.
नाही, त्याचं उत्तर दिलं ना देवेंद्रजींनी. त्याच्याबद्दल अगदी परिपक्व राजकारणी म्हणून देवेंद्रजींनी उत्तर दिलं की तुमच्या दोन भावांना एकत्र आणण्याची भूमिका माझ्याकडनं झाली असेल तर त्याच्यात मला आनंद आहे. ह्याच्यातच सगळं आलं, जे तुम्हाला पण कळलं आणि महाराष्ट्राच्या जनतेला पण कळलं.
मराठीच्या मुद्द्यावर दोन भाऊ एकत्र आले की एमजी महानगरपालिका, नगर परिषद किंवा इतर संस्थेच्या निवडणूक आहेत, तर तुमच्यावर काय परिणाम होईल का?
नाही, आमच्यावर काय परिणाम होणार
मतांवर?
नाही. युती झाली कुठं अजून?
अजून बोलणी व्हायची आहे. त्याच्यानंतर स्वातंत्र्यवीर सावरकरांना काँग्रेस बोलणार नाही याची ग्वाही घ्यायची आहे. त्याच्यानंतर तिकीट वाटप व्हायचं आहे. तिकीट वाटप झाल्यानंतर उमेदवार फायनल व्हायचे आहेत. नंतर निवडणुकीला आपण सामोरं जात असतो. मेळावा झाला म्हणजे युती होऊन आता उद्यापासून सकाळपासून संध्याकाळपर्यंत दोघे एकत्र येऊन प्रचाराला सुरुवात करतील अशी परिस्थिती सध्या तर नाही आहे. ज्यावेळी युती होईल, तिकीट वाटप होईल, त्यावेळी पुढे जाऊ ना, त्याच्यावर चर्चा करू.
राजपती तर महानगरपालिकेत मुंबईमध्ये.
नाही, परवा जसं काल जसं झालं की एकनाथ शिंदे साहेब जय गुजरात म्हणाले, जय गुजरात म्हणाले, जय गुजरात म्हणाले, पण त्याच्या अगोदर जय हिंद जय महाराष्ट्र म्हणाले कोणीच सांगितलं नाही. तसंच आहे, त्याच्या अगोदर ते असं म्हणाले की युत्या जाऊ देत, आघाड्या जाऊ देत, मराठीसाठी एकत्र येणं हे गरजेचं आहे आणि तो बाळासाहेबांचा विचार आहे.
गोष्ट आहे की भाषा मुळात असं आहे की कुठलंही सरकार ज्यावेळेला येतं ते त्यांचे निर्णय बदलू शकतं राज्याच्या हितानुसार. या सरकारला तो निर्णय बदलावा, स्टॉप करावा असं का वाटतं? इम्प्लिमेंटेशन का?
पहिली गोष्ट, माझ्या सकट सगळ्यांनी एक अभ्यास करण्याची गोष्ट आहे. अहवाल युबीटीचे मुख्यमंत्री असताना काय घेतला गेला, तर पहिलीपासून 12वी पर्यंत हिंदी सक्तीची करा. आता माझ्याकडे ट्विट आहे जे माहिती संचालकांनी केलेलं आहे की डॉक्टर माशेलकरांचा अहवाल सरकारनं स्वीकारलेला आहे आणि त्याच्यावर तातडीनं अंमलबजावणी करण्याची जबाबदारी ही शासन म्हणून आमची आहे, डॅश मुख्यमंत्री. म्हणजे शासनाच्या अधिकृत वेबसाईटवरती बातमी आलेली आहे. त्याच्यानंतर हिंदी सक्तीची केलेलीच नाही ना. पहिल्या दिवसापासून आम्ही हेच सांगण्याचा प्रयत्न करतोय की हिंदीची सक्तीच नाही आहे. त्रिभाषा सूत्र जरी असलं तरी ती ऑप्शनल लँग्वेज म्हणून ठेवली होती, ज्याला आपण आता स्थगिती दिली. सक्तीची करणं आणि ऑप्शनल करणं याच्यामध्ये फरक आहे. आपल्याला आठवत असेल की लोकसभेमध्ये संविधान बदलणार आहे हा जो काही फेक नरेटिव्ह सेट झाला, त्याच पद्धतीनं काही लोकांनी हा फेक नरेटिव्ह सेट करण्याचा प्रयत्न केलेला आहे. त्याच्यामध्ये जनतेमध्ये अजिबात संभ्रम नाही. जनतेला हे नक्की कारण माहिती आहे. ज्यांनी हिंदी सक्तीचा अहवाल स्वीकारला तेच आता मराठीचं समर्थन करतायत हे देखील माहिती आहे. पण हिंदी सक्ती महायुतीच्या सरकारनं कधीच केलेली नव्हती, अनिवार्य केलेली नव्हती, ती ऑप्शनल होती आणि तो जो GR आहे त्याला आम्ही स्थगिती दिली.
तो माघार घेण्यामागचं कारण काय होतं? जर तुम्हाला माहिती होतं की सक्तीची नाही, पण कशा कोणत्या दबावाखाली हा निर्णय?
नाही, दबावाखाली घेण्याचा प्रश्न येत नाही. शेवटी लॉ अँड ऑर्डरची परिस्थिती ही कुठच्याही सरकारला परवडणारी नसते. एखाद्या खोट्या गैरसमजातनं देखील अन्य काही गोष्टी घडू शकतात आणि म्हणून जे ऑप्शनल होतं ते थांबवून ते देखील योग्य आहे की अयोग्य आहे ही पडताळणी करण्यासाठी डॉक्टर नरेंद्र जाधवांची समिती नेमलेली आहे.
साहेब, राज ठाकरेंच्या भाषणाच्या नंतर की तुमची ताकद त्यांनी गुजरातमधून दुसरीकडे असं देखील म्हटलं गेलं की ही मुंबई वेगळी ताकद
महानगरपालिका मुंबईची निवडणूक आली की माझी आपल्याला विनंती आहे, मागच्या 25 वर्षाच्या मुंबई महानगरपालिकेच्या सगळ्या निवडणुकांची भाषणं काढा, भाषणं हीच आहेत, मुंबईला महाराष्ट्रापासून दूर करू देणार नाही. मुख्यमंत्र्यांनी सांगितलं, आम्हीच नाही, कोणाचाही बाप मुंबईला दूर करण्याचा प्रयत्न करू शकत नाही, जर कोणी तो केला तो आम्ही हाणून पाडू, हे राज्याचे मुख्यमंत्र्यांनी स्वतः सांगितलेलं आहे. मागच्या वेळी एकनाथ शिंदे साहेब मुख्यमंत्री असताना त्यांनी सांगितलेलं आहे. तुम्ही 5 मागच्या निवडणुका काढून बघा, तुम्ही सांगाल ते मी हरतो. प्रत्येक मुंबई महानगरपालिकेची निवडणूक आली की आता मुंबईला महाराष्ट्रापासून तोडणार, हे तुम्हीच आम्हाला दाखवलंय भाषणं. त्याच्यामुळे ती भाषणं तर त्यांना दाखवा की जी दर 5 वर्षांना होतात आणि नंतर ते थांबतात, त्यात मोठाचं काही नाही, ते सगळं आता मुंबईच्या जनतेला देखील माहिती झालेलं आहे.
तर मुंबई महानगरपालिका निवडणुका
सर, महायुतीचे नेते जे आहेत ते कोणीही राज ठाकरेंवर थेट टीका करत नाहीये, त्यांना सावरून घेत आहे, तर याचं काय कारण आहे? काही पुढे भविष्यात काही वेगळं बघायला
नाही का करावं टीका?
नाही. टीका इन the sense ते ज्या पद्धतीने तुमच्या विरोधात आता जसे एकत्र आले आणि त्यांनी त्या सक्तीच्या विरोधात जे आंदोलन आज केलं, जे जल्लोष केला, तर त्याच्यानंतर ही भूमिका जी आहे ती सॉफ्टच आहे, असं काय?
नाही, सॉफ्ट कुठे, आम्ही आमची भूमिका मांडतोय ना.
उद्धव ठाकरे तसं उत्तर दिलं जातं.
त्यांनी एक मिनिट, त्यांनी जर तेवढ्या घाणेरड्या भाषेमध्ये टीका केली असती, ते राजकीय एथिक्स सांभाळतात आणि म्हणून आम्हाला राजकीय एथिक्स पण सांभाळले पाहिजे. एखाद्या गोष्टीसाठी सरकारवर टीका करणं म्हणजे काय पारंपरिक वैर घेणं होत नाही. एखाद्या गोष्टीवर सरकारवर टीका करून आपली भूमिका मांडणं आणि ती जहाल भाषेमध्ये मांडणं हे म्हणजे काय पारंपरिक वैर होत नाही. पण बाकीची जी भाषणं होतात ती वैयक्तिक होतात, शिवीगाळीची असतात, वाटेल त्या थराला जाऊन बोललं जातं, कसल्याही उपमा दिल्या जातात, त्यांच्यावर टीका होते. आणि दुसरी जी आहे ती आम्ही खिलाडू वृत्तीने घेतो, कारण शेवटी त्या व्यक्तीनं जर त्याला आपण बिलो the belt जाऊन काही जर बोललंच नसेल तर आम्हाला देखील अधिकार काय बनतो की त्यांना आम्ही त्यांच्याच भाषेमध्ये उत्तर त्यांना देतो. शेवटी ज्याची भाषा जशी असेल त्याच पद्धतीने विरोधक किंवा सत्ताधारी उत्तर देणार आहे.
आता देखील सगळं श्रेय उद्धव ठाकरेंनी राज ठाकरेंनी भाषा सुद्धा बेस्ट म्हणतो की पूर्ण नियोजन हे राज ठाकरेंचंच होतं.
नाही नाही, माझं तेच म्हणणं आहे की मग गेले 19 वर्ष, हे माझं म्हणणं नाही, म्हणजे मला जे काय सांगतात युबीटीतले आमदार, काही मनसेतले लोक, की आज जे राजसाहेबांबद्दलचा मोठेपणा जो वाटू लागलेला आहे मुंबई महानगरपालिकेच्या निवडणुकीच्या निमित्तानं, तो गेली 20 वर्ष कुठं होता? अनेक वेळा राजसाहेबांनी टाळी देण्याचा प्रयत्न केला, तेव्हा टाळी कुठे गेली होती? त्याच्यामुळं आज जे आलेलं संकट आहे ते संकट दूर करण्यासाठी कोणाचा तरी आधार लागतो म्हणून केलेलं हे षडयंत्र आहे आणि अजून बरेच दिवस मुंबई महानगरपालिकेला शिल्लक आहे.
सर, आता दिवसात सक्तीचा जो सिस्टम राजकारण सुरू झालं, त्यामध्ये मराठी अमराठी हा वाद अगदी म्हणजे त्यांना मारण्यापर्यंत हा पोहोचलेला आहे. त्यामध्ये असताना की काल जो विषय झाला कॅनेडियन त्या माणसावर जे काही ट्विट केलं त्यापर्यंत रिएक्शन जे आहे म्हणजे आपण ती भडास काढली. सो अशा नेत्यांवरती, उद्योजकांवरती राज्य सरकार काय पाठबंद घालणार आहे की नाही, कारण ते कान मोकळं.
नाही, उद्योजक एकच आहे, तो एक पर्सनल माणूस आहे, त्याला आपण उद्योजक म्हणून त्या समूहाला देखील बदनाम करतो. त्या उद्योजकाने केलेली ती स्टेटमेंट आहे, त्याच्यावर मी उद्योग मंत्री म्हणून सांगितलं की महाराष्ट्रामध्ये ज्यांचे प्रोजेक्ट आहेत त्यांना महाराष्ट्राबद्दल कौतुक असलंच पाहिजे, महाराष्ट्राबद्दल अभिमान असला पाहिजे, मराठी भाषेबद्दल अभिमान असला पाहिजे. हे सगळ्या उद्योजकांना लागू नाही. आज तो उद्योजक होता म्हणून त्याची डेफिनेशन उद्योजक म्हणून करतो आपण, पण त्याचं ते वैयक्तिक मत आहे, सगळ्या उद्योजकांचं मत नाही. मी अनेक उद्योजकांना भेटलेलो आहे आणि मोठमोठ्या उद्योजकांना भेटलेलो आहे. त्यांनी स्पष्ट सांगितलं की मुंबई आमची कर्मभूमी आहे, महाराष्ट्र आमची कर्मभूमी आहे आणि म्हणून बाकीच्या राज्यांपेक्षा आम्हाला महाराष्ट्राबद्दल अभिमान आहे. असे देखील मराठी आहेत ना उद्योजक, त्या उद्योजकांना कशाला दुखवायचं? ज्या माणसानं, ज्या व्यक्तीनं हे कृत्य केलेलं आहे, हे जे बोललेलं आहे हे चुकीचं आहे, हे कालच मी सांगितलं. त्याला महाराष्ट्रावर टीका करण्याचा अधिकार नाही.
तर उद्योग की यांची नीती जी आहे ती वापराने फेकून द्या. आता आम्ही दोघं एकत्र आलो, आता यांना आम्ही फेकून देऊ.
पण ते पहिलं भाषण करणारे कुठं म्हणाले आम्ही एकत्र आलो?
तर या
पहिल्या भाषण करणाऱ्या नेत्यांनी पण म्हणायला पाहिजे ना की आम्ही एकत्र आलो, आम्ही आता एकत्र जाऊ, रत्नागिरीमध्ये जाऊ, एकत्र जाऊ, सिंधुदुर्गामध्ये जाऊ, एकत्र जाऊ ना, त्यांनी पण म्हणायला पाहिजे ना. एका बाजून म्हणून काय उपयोग आहे?
राष्ट्रपतींचं भाषण जर देखील ऐकलं, म्हणजे तुम्ही फडणवीसांचा उल्लेख केला, एकनाथ शिंदे यांच्यावर कुठलीही टीका केली नाही. तसं म्हणजे बघा
नाही नाही, तुम्ही फडणवीस साहेबांबद्दलच पण त्यांची जर टीका बघितली तर ती राजकीय एथिक्स पाळून केलेली टीका होती. एक लक्षात घ्या, वंदनीय बाळासाहेबांची मी भाषण ऐकली, त्यांच्यावर कदाचित काम केलेलं नसेल, पण त्यांची मी भाषण ऐकली तर त्या सगळ्या भाषेला बोलण्याचा त्यांना अधिकार होता. परंतु दुसरं जे भाषण झालं की गद्दार, पायचा, किती किती म्हणजे किती ते फ्रस्ट्रेशन, जिथं भेटेल तिथं फ्रस्ट्रेशन काढायचं. आता राजसाहेबांची संधी मिळाली, राजसाहेबांचं व्यासपीठ मिळालं, तिथं पण फ्रस्ट्रेशन. अरे कुठंतरी थांबा, कुठंतरी स्वीकारा की माननीय एकनाथ शिंदे साहेब तुमच्याकडचे 50 आमदार घेऊन त्यांनी उठाव केला आणि भाजप बरोबर नॅशनल अलायन्स झाली, कुठंतरी मान्य करा. किती दिवस गद्दार, किती दिवस उद्योग गेले. आणि मला मात्र एक चांगलं वाटतं, कुठच्याही भाषणात उद्योग विभाग येतो, मी समाधानी आहे. म्हणजे उद्योग गेले म्हणजे उद्योग, अरे आता या लोकांनी गडचिरोलीमध्ये आलं पाहिजे, या लोकांनी छत्रपती संभाजीनगरला आलं पाहिजे, या लोकांनी रत्नागिरीमध्ये आलं पाहिजे, किती उद्योग आलेत काय. त्याच्यामुळे एक चांगलं आहे ना की फ्रस्ट्रेशन मधनं बाहेरच येत नाहीत. 3 वर्ष म्हणजे भाषणाला सुरुवात झाली की असं जाणवतं काल परवा प्रसंग घडलाय की काय. त्याच्यामुळे ठीक आहे, ते त्याच्यातनं बाहेर आले नाहीत. आणि दुसरं, राज साहेबांचं जे भाषण असतं ते त्यांचं एक स्वतंत्र विचारसरणी आहे, स्वतंत्र त्यांचं मार्गक्रमण असतं. त्याच्यामुळे त्यांच्यावर उगाचच काहीतरी तोंड टाकणं, कशाला तोंड टाकायला पाहिजे? त्यांनी त्यांची भूमिका मांडलेली आहे. आता जयंत पाटील साहेब ज्यावेळी बोलतात किंवा शरद पवार साहेब ज्यावेळी बोलतात ते टीका करतात, पण ज्या राजकीय सगळ्या मूल्यतंत्रांना जपून सगळं ते करतात त्यांच्या पुढच्या पिढीनं तसंच केलं पाहिजे ना. जसं समोरचा बोलतो तसं उत्तर असणार आहे.
सर, मुंबई गोवा महामार्गाची आज पाहणी केली.
मुंबई गोवा महामार्ग
आम्ही लोक एकत्र
याच्यावर स्वतंत्र पत्रकार परिषद घ्यावी लागेल लिंबू मिरचीवर, एवढंच मी सांगतो, जास्त बोलत नाही मी, कारण मी पण एक लिमिट पाळतो. कोणाच्याही स्वातंत्र्यावर मी बोलून गदा आणत नाही, परंतु एवढ्या सगळ्या लोकांच्या समोर लिंबू मिरची हे सगळं बोलताना याच्यावर स्वतंत्र पत्रकार परिषद घ्यावी लागेल आणि माझ्याबरोबर दोघा तिघांना अजून घ्यावं लागेल. म्हणजे तुम्हाला महाराष्ट्राला कळायचं जर असेल अजून 3-4 लोकांना घ्यावं लागेल. या 3-4 लोकांचा अर्थ ज्यांना कळायचा त्यांना व्यवस्थित कळेल, पण तशी पत्रकार परिषद झाली तर ते अडचणीची होईल. त्याच्यामुळे ज्यांना जे भावतं ते करतायत की नाही, ते त्यांच्या व्यासपीठावर गेले, मनसेच्या मोर्चात गेले, आम्ही कुठं नाही म्हटलं. त्याच्यामुळं लिंबू काय ते मिरची त्याच्यावर न बोललेलं बरं. नाही, इशारा नाही, मी इशारा करणार एवढा त्यांच्या एवढ्या कुठं मोठा आहे. त्यांना सगळ्यांवर बोलण्याचा अधिकार आहे, त्यांना नरेंद्र मोदी साहेबांवर बोलण्याचा अधिकार आहे, त्यांना अमित शहांवर बोलण्याचा अधिकार आहे, त्यांना देवेंद्रजींवर बोलण्याचा अधिकार आहे, त्यांना एकनाथ शिंदे साहेबांवर बोलण्याचा अधिकार आहे. इथपर्यंत ठीक आहे. मी तर फारच छोटा आहे, माझ्यावर तर बोलत असतं. त्याच्यामुळे मला मी त्यांना उद्देशून बोललो अजिबात नाही. ज्यांना कोणाला उद्देशून बोललो त्यांनी त्याच्यातनं बोध घ्यावा. काय ते नाही ना, तुम्ही आता काय बोलले रेडे, तुम्ही काय बोलले, तुम्ही काय बोलले रेडे का काय काय बोलले, रेडे कापले काय, बरोबर असंच बोललो ना. तर मी काय बोललो की मी कोणा नाव पण घेतलं नाही. मी म्हटलं लिंबू मिरचीवर जर बोलायचं झालं तर अख्खी पत्रकार परिषद 1.5-2 तासाची घ्यावी लागेल. तेवढे पेशन्स तुमच्यामध्ये असतील तर मी ती घेऊ शकतो.
आम्ही तयार आहोत, आम्ही तयार आहोत.
तुम्ही असं म्हणाल की अगोदर दोन माणसं
अजून अरे अशासाठी बोललो की एखादा शब्दप्रयोग इकडे तिकडे माझा झाला तर आधार देण्यासाठी 2-4 लोक पाहिजेत ना, त्यांना माहिती असलेले अजून, म्हणजे माझ्या ज्ञानात भर घालण्यासाठी अजून 3-4 लोक पाहिजेत.
जुने जुने
ठीक आहे,
मुंबई गोवा, मुंबई गोवा.
राज ठाकरे येतील असं वाटतंय तुम्हाला?
भविष्यात तुम्ही असं म्हणता की युतीची भाषा ठाकरेंसोबत.
तर राज ठाकरे साहेबांनी कोणाबरोबर जायचं हा वैयक्तिक राज ठाकरे साहेबांचा प्रश्न आहे, बरोबर आहे की नाही? आता इतकं म्हणजे मला ठीक आहे, युबीटीला घाई लागली ठीक आहे, पण तुम्हाला पण किती घाई लागली तिची, जरा आपण पण थांबू, आपण जरा वाट बघू, तुम्ही मी सगळेच, आणि मग तिकीट वाटपापर्यंत आलं की बोलू. हा हा हे बघा, राज साहेबांचे शिंदे साहेबांचे संबंध, राज साहेबांचे माझे संबंध हे राजकारणाच्या पलीकडचे आहेत. मी काल देखील संध्याकाळी सांगितलं काय, मी राज ठाकरे साहेबांना भेटणार आहे आणि ज्या दिवशी भेटेन त्या दिवशी तुम्हाला वार तारीख सगळं देईन ना. मध्ये ज्या काही भेटी झाल्या त्या कशासाठी झाल्या हे पण सांगितलं, पण राजकारणाच्या पलीकडे पण रिलेशन्स असतात हो. राजसाहेब ते जपतात, काही कोण जपत नाहीत, पण राजसाहेब जपतात ना. त्याच्यामुळं उद्या जर मी राजसाहेबांना फोन केला, चला मला गप्पा मारायला यायचं, येऊ का, आणि त्यांनी मला या म्हणून सांगितलं, का जाऊ नये? काही लोकांनी हा मार्ग ठेवलाच नाही, राजसाहेबांनी ठेवलाय, त्याच्याबद्दल काय मग? आज परत सांगतो ना, मेळावा सकाळी झालाय, संध्याकाळी सांगतो.
होय सर.
राजसाहेबांनी जर गप्पा मारायला वेळ दिला तर मी राजसाहेबांना भेटणार.
तर राज ठाकरेंनी त्यावेळी की बालकृष्ण आडवाणी हे इंग्रजी शाळेत शिकले होते, मग त्यांच्या हिंदुत्वावर अविश्वास.
मला त्याच्यावर काही बोलायचं नाही. स्वतः उदय सामंत आदर्श विद्या मंदिर पाली जिल्हा परिषद शाळा क्रमांक 1 मध्ये शिकलेला आहे एवढं मला माहिती.
तर महामार्गाची आज पाहणी केली तुम्ही, तर त्यामध्ये काय होते?
काय
महामार्गाची 8 दिवसापूर्वी जी पाहणी केली होती त्या संगमेश्वरच्या ठिकाणी काही गोष्टी मी करायला सांगितलेल्या होत्या, ट्रॅफिक जाम होता म्हणून त्या डिपार्टमेंटनं करायला सुरुवात केलेली आहे, त्याची मी पाहणी केली आणि पुढच्या 8 दिवसाचं देखील टार्गेट देऊन त्यांना आलेलो आहे.
गणपती
नाही, हा आपल्या दृष्टीनं खड्डेमय रस्त्याचा शेवटचा गणपती आहे. मी हे देखील सांगितलं की 354 किलोमीटर पैकी 21 किलोमीटर मध्येच काम शिल्लक आहे आणि त्याच्यात आपण सगळे दुर्दैवी आहोत की आरवलीपासून पुढचं जे काम आहे ते फार बेकार झालेलं आहे आणि 4.5 किलोमीटरची लेंथ फक्त डबल लेंथ कॉन्क्रीट होण्याची बाकी आहे, तरी देखील त्याला एवढा वेळ लागतो, इतका तो रस्ता खराब आहे. काही नैसर्गिक गोष्टीमुळे आहे, परंतु थोडं थोडं काम करून आपण हे 3-4 महिन्यामध्ये काम संपवू आणि पुढचा पावसाळा ही तक्रार परत येणार नाही नॅशनल हायवेची, अशा पद्धतीनं काम होईल.
बऱ्याच ठिकाणी कॉन्क्रीट झाले, पण नंतर ते माती मध्ये आणि माती टाकतात, ती पूर्ण रस्त्यावरती येते, त्याने पूर्ण चिखल होतो.
हे कुठं झालंय?
ते अरवलीच्या त्या
बऱ्याच ठिकाणी झाले आरवलीच्या पुढे.
लँडस्लाईड झाली.
नाही नाही, मध्ये माती बातमी आली.
नाही नाही नाही, ते माती भरा टाकले ते दाखवते.
साहेब सांगतो, 2 मिनिटं, 2 मिनिटं सांगतो, 2 मिनिटं,
डिवायडर.
डिवायडर.
2 मिनिटं. खरं आहे तर वस्तुस्थिती ऐकायची असेल तर सांगतो, बरोबर आहे. 3 ठिकाणी कामं अशी चालू होती. एक म्हणजे कसबा आणि संगमेश्वरच्या इथं, तिथं लँडस्लाईड झाली, 4च घरं वर राहील, बरोबर ना. तो एक विषय झाला. त्याच्या पुढे आल्यानंतर डिव्हायडरचं काम चालू आहे, त्याच्यामध्ये माती फिलिंग करायचं असतं म्हणून माती आणून टाकतात. की मागच्या शनिवारी ज्यावेळी मला लक्षात आलं त्यावेळी त्यांनी सांगितलं की आम्ही जी माती टाकू त्याच वेळी आपण सपाट करून टाकू. आणि तिसरं महत्वाची गोष्ट की जे पाणी भरलेलं आहे तिथं खडी आणि माती टाकल्यामुळे ते घट्ट होईल असं त्यांचं आहे, पण पाऊस ते काम करायला त्यांना देत नाही. अशा 3 ठिकाणी मातीचा उपयोग केला जातो आणि त्याच्यामुळे चिखल होतो. चव्हाण साहेबांनी असं दाखवलं की जसं उदय सामंत ट्रॅक्टर घेऊन गेला, माती आणि टाकली आणि मुद्दाम चिखल करून टाकला. हा नाही, माझ्या सगळ्या लक्षात आलंय.
काय वर
ओव्हरब्रिजची सगळी कामं मी बघितली. चिपळूणचा ओव्हरब्रिज एप्रिल महिन्यापर्यंत पूर्ण होईल अशा पद्धतीची शक्यता आहे. कसबा बऱ्यापैकी पूर्ण झालेला आहे. निवळीचा ब्रिज जो आहे तो देखील मार्च पर्यंत पूर्ण होईल. पालीचा पूल तोच म्हणजे निवळी बावनदीचा पालीचा ब्रिज आहे तो देखील मार्च पर्यंत पूर्ण होईल. आणि अजून एक आनंदाची गोष्ट तुम्हाला सांगतो की पालीचा जो तिठा आहे तिथे अतिशय देखणं छत्रपती शिवाजी महाराजांचं स्मारक उभं राहतंय, पुतळा उभा राहतोय आणि तो पुतळा छत्रपती संभाजीनगरला ज्या उंचीचा आहे त्याच उंचीचा त्या ठिकाणी उभा राहतोय आणि तो पुतळा फ्लायओव्हरवरनं दिसणारा महाराष्ट्रातला पहिला पुतळा असणार आहे. अजून काय शंका?
लांब्याचा.
मार्च पर्यंत होणार सगळे, मार्च एप्रिल
किलो झालं.
नाही, वरचं हे पण टाकायला लागलं सगळे आता. हा ठीक आहे, चला धन्यवाद. घ्या साहेब.